नमस्कार, मी माया. स्वागत आहे तुमचं MAYA'S KITCHENमध्ये. आणि सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मकर संक्रांत स्पेशल आज तिळाचे लाडू पाहणार आहोत. तिळाच्या लाडूसाठी आपण इथे एक वाटी गावठी तीळ घेतलेले आहेत, अर्धा वाटी आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घेऊ शकता. आणि इथे एक वाटी आपण गूळ घेतलेला आहे, एक अर्धा चमचा आपण इथे वेलची पूड घेतलेली आहे, थोडंसं तूप घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण हे तीळ भाजून घेऊया. एक 5 मिनिटांमध्ये हे तीळ छान खरपूस भाजले जातात. आपले तीळ छान भाजून झालेले आहेत. आता आपल्याला हे जे शेंगदाणे आहेत ते भाजून घ्यायचे. शेंगदाणे छान खरपूस भाजले गेलेत. आता आपल्याला हे याच्या वरच्या साली काढून हे जाडे भरडे वाटून घ्यायचे. शेंगदाण्याच्या वरच्या साली काढून आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे जाडा भरडा. गॅस पेटून आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे भांड्यामध्ये. आपला गूळ बुडेल आणि पाक तयार होईल एवढं पाणी घालायचं आपल्याला. आपला पाक तयार झालेला आहे आणि आपल्याला आता याच्यात एक छोटा चमचा वेलची पूड टाकायची. आता आपले तीळ आपण याच्यामध्ये घालूया. आपल्या ज्या शेंगदाण्याचा कूट होता तो देखील घालूया. लाडूचं जे मिश्रण आहे ते तयार झालं आहे आणि आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला याचे लाडू वळता येतील. आपलं मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. लाडू वळताना आपल्याला हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि गोल आकारात लाडू छान वळून घ्यायचे. कसे वाटले तुम्हाला लाडू? आवडले ना? आवडले असतील तर लाईक करा, फ्रेंड्ससोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे माझी कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.